हं?
आवाज येत नाही लाड साहेब, ब्रेक होतोय.
नाही.
सध्या अवेलेबल नाही आहेत.
हो, शिवसाहेबांना थोडंसं सांगून, कारण अर्जंट मॅटर आहे थोडंसं, प्रशासकाच्या प्रशासकीय ऑर्डर काढले ना अकरा अकरा बारा
म्हणजे प्रशासकीय ऑर्डर कधी काढले?
गहू घ्यायचंय का?
तेरा चौदा पंधरा, जसे जसे मुदत संपते आहे तसं तसं काढला आणि आपण सतराला कोर्टाचं की पुढच्या तारखेपर्यंत जी कमिटी आहे त्या कमिटीलाच आपण रन राहू द्या.
पहिल्या लिस्ट मधले गहू राहिले का? ठीक आहे, गहूच सांगा लाड साहेब, गहू.
तर त्याच्यामुळं आपण थोडासा ताबडतोब आदेश काढला तर फार.
लाड साहेब,
पाहतो.
हा तीनशे पंधरा ग्रामपंचायती आहे
तीनशे पंधरा ग्रामपंचायती.
लाड साहेब आवाज गहूच सांगा, गहूच तुमचा तिसऱ्या स्लॉट मध्ये आहे, गहूच सांगा.
सर. तीनशे तीनशे पंधरा ग्रामपंचायती आहे. तीनशे एक वर प्रशासक नेमले, चौदा ग्रामपंचायती समोर आहे समजा डिसेंबरपर्यंत, आणि तीनशे एक वर प्रशासक नेमला आहे, त्याला आपण स्थगिती द्या अशी एक आपली विनंती आहे.
हा, आता येतोय बरोबर. हो हो येतोय.
आणि पिटिशनची आणि वर ऑर्डर आहे.
हा
ठीक आहे, ठीक आहे. फणसे मॅडम बोलवतो मी, पाहतो मी.
ठीक आहे, बोला.
प्रथमतः आम्ही स्वागत करतो आणि अभिवादन करतो की आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण सर्व पत्रकार परिषद घेतो आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये आपण पाहताय जवळपास तीनशे पंधरा ग्रामपंचायतीवरती प्रशासक नेमणुकीचं काम सुरू होतं आणि प्रशासक तीनशे एक ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्यात आले होते, परंतु शासनाची निवडणुका घेण्याची भूमिका कुठे आम्हाला काही नागपूर येथे खंड या खंडपीठासमोर पिटिशन दाखल झाल्यानंतर सतरा जवळपास सतरा तारखेला माननीय न्यायालयाने आम्हाला निर्णय दिला की सध्याची जी परिस्थिती आपण पाहत होतो आहोत आणि एका पंचायत समितीला फक्त चार विस्तार अधिकारी आहे आणि वर्धा जिल्ह्याची जर सिच्युएशन पाहिली तर एका जिल्ह्यामध्ये एका तालुक्यामध्ये जवळपास पन्नास ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. पन्नास ते पंचेचाळीस ते पन्नासच्या या दरम्यान ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि पन्नास ग्रामपंचायतीवर चार प्रशासनामुळे जो गावगाड्यावर परिणाम होतो, गावाच्या विकासावर परिणाम होतो, यासाठी स आणि संघटनेने ठरवलं की आपण न्यायालयाला दाद मागायची आणि जोपर्यंत शासन पुढच्या वीस तारखेपर्यंत जी कमिटी आहे तीच कमिटी रन राहील. पुढच्या वीस तारखेला शासनाची न्यायालयामध्ये तारीख आहे, त्या तारखेला आपण पुढे पाहू आता काय करायचं.
पुढच्या वीस तारखेपर्यंत त्यानंतर तुमचा पवित्रा काय असणार आहे?
कंटिन्यू करायला मला कोर्ट लोकल बॉडी जसं म्हटलं की लोकल बॉडी कंटिन्यू करा. आता याही निर्णयात न्यायालयाने म्हटलं लोकल बॉडी कंटिन्यू ठेवा आणि पुढचाही निर्णय तोच राहील जोपर्यंत निवडणुका लागत नाही. आम्ही न्यायालयाला तेच याची तेच मान्य केलं, मागणी केली आहे की तुम्ही आम्हाला निवडणुका द्या, आम्ही निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे. निवडणुका घ्या, गावाचा कारभार चालू द्या, गावाचा विकास होऊ द्या. तुम्ही प्रशासक बसून साध्य काय करता? ते एका ग्रामपंचायतवर त्याचा मुख्य कार भार वेगळा आणि एक त्याच्या एका प्रशासकाकडे अकरा ग्रामपंचायती, तो अकरा ग्रामपंचायतला न्याय देऊ शकतो का? माझा प्रश्न आहे. तो अकरा ग्रामपंचायतचा कारभार कसा चालवणार? आणि गाव चालवणं एवढं सोपं नाही आहे. कमिटी एवढी कमिटी असताना गावात प्रश्न निर्माण होतात. आज वर्धा जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं, काल परवाचा प्रश्न होता की डेंग्यूच्या आजाराने एक तरुण सातव्या वर्गातली मुलगी वारली. साधं गावाची स्वच्छता आम्ही देऊ शकत नाही तर प्रशासक काय काम करणार आहे? आणि दहा अकरा ग्रामपंचायतवर तो कसा काम करेल?
म्हणून गावाच्या कमिटीलाच आपण त्या तिथे नियुक्त ठेवावं. एक तर शासनाने निवडणुका घ्याव्या, आयोगाने निवडणुका घ्याव्या किंवा रुलिंग कमिटीला आपलं रन करावं जोपर्यंत.